New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इंडिया आघाडी व महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पहिल्या टप्प्यात घरोघरी जाऊन प्रचार केला. त्यामुळे चांगले वातावरण निर्माण झाले असून शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते शरद पवार, काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांची एक मेला दुपारी चार वाजता श्रीमंत घोरपडे नाट्यगृह चौकात जाहीर सभा होणार आहे. ही सभा रेकॉर्ड ब्रेक गर्दीची होण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं आणि सात मेला अधिकाधिक मतदान मशाल चिन्हावर होण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी केलं. सभेच्या नियोजनासाठी झालेल्या बैठकीत ते बोलत होते. उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचारासाठी एक मेला होणाऱ्या जाहीर सभेच्या नियोजनासाठी आज शहर काँग्रेस कमिटीत महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. उमेदवार सत्यजित पाटील यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील इचलकरंजी हे मोठे शहर आहे. या शहरातून आणि हातकणंगले, शिरोळ, शाहूवाडी, पन्हाळा विधानसभा मतदारसंघातून अधिकाधिक लोक या सभेला उपस्थित राहतील आणि यासाठी भागाभागात बैठका व सभा घेऊन नियोजन करूया. ही सभा रेकॉर्ड ब्रेक गर्दीची होईल यात शंका नाही, पण प्रत्येकाने मीच खासदार असे समजून सभेला अधिकाधिक लोक येतील यासाठी स्पर्धा करण्याचे आवाहन केले आहे. काँग्रेस शशांक बावस्कर यांनी कार्यकर्त्यांनी पहिल्या टप्प्यात घरोघरी जाऊन उमेदवारांची माहिती देऊन चिन्ह पोचवले आहे. भागाभागात कोपरा सभा सुरू असून समाजात चांगला प्रतिसाद मिळत आहे. हे वातावरण असेच निवडणूक होईपर्यंत टिकवून ठेवायचे आहे. आता प्रत्येक गावात प्रचारासाठी रिक्षा फिरवल्या जात असून कोपरा सभा चार पाच वॉर्ड एकत्र करून जाहीर सभा घेण्याचेही नियोजन केले आहे. जनतेने पक्ष आणि पक्षाचे विचार, मतदार यांच्याशी गद्दारी करणारे बेईमान खासदार धैर्यशील माने यांना घरात बसवण्याचा निर्धार केला आहे आणि अधिकाधिक मतदान मशाल चिन्हावर होण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांनी सत्यजित पाटील हे निष्कलंक उमेदवार असल्याने प्रचाराला समाजातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. हे वातावरण प्रत्यक्ष मतदानापर्यंत असेच टिकवून ठेवण्यासाठी आणि सभेला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहतील यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाने प्रचार करण्याचं आवाहन केलं आहे. माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी माझा खासदार माझी जबाबदारी समजून प्रत्येकाने या सभेला अधिकाधिक नागरिक येतील यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन केले आहे. यावेळी उमेदवार सत्यजित पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते समाजवादी पार्टी महाराष्ट्राच्या लोकतंत्र बचाव या पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. बैठकीस आमदार माजी आमदार राजीव आवळे, माजी आमदार उल्हास पाटील, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, प्रताप होगाडे, सयाजी चव्हाण, संजय चौगुले, राहुल खंजिरे, सदा मलाबादे, शिवाजी साळुंखे, भाऊसो कसबे, गणेश भांबे, नागेश शेजाळे, प्रमोद खुळे, संभाजी सूर्यवंशी, सोहेल बांदार, सुशांत कोटकी यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.